सोलापुरातील वेब पोर्टलचे आणि दैनिक सूर्योदय याचे पत्रकार असणारे आमचे सहकारी सहपंत शेख यांच्यावर काल एक भ्याड हल्ला झालेला आहे सर्वप्रथम त्याचा मी निषेध करतो डिजिटल पत्रकार संघटनेचे पदाधिकारी असणारे सहपंत शेख यांच्यावर काल एका गावगुंडाने गायकवाड नावाचे गाय गावगुंडा आहे त्यांनी ज्यानं त्याच्यावर हल्ला केला आणि हल्ला केल्यामुळे तो जखमी झाले आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते एकंदरीत आपण बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील हे कुठेतरी राज्य चालवण्यासाठी कम कमी पडत आहे का असा एक प्रश्न पत्रकारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे कारण पत्रकारांसाठी संरक्षणाचा कायदा केला जातो पण पत्रकारांवर अन्याय होतो याच्याकडे शासन ढुंकूनही पाहत नाही अशा शासनात सुद्धा या माध्यमातून आम्ही निषेध करतो आपण बघितलं बघितलं की डॉक्टर राखी माने असतील त्यांचे पती असेल हे सोलापूरला रुजू झाल्यापासून या ठिकाणी जे गर, ना अशा प्रकारचे अनेक घटना घडू लागले काल सुद्धा सहपं शेख हे गेल्या तीस दिवसांपासून म्हणजे दिवसांपासून त्यांची मालिका सुरू होती आणि या मालिकेच्या माध्यमातून सत्य बाहेर आणण्यासाठी ते प्रयत्न करत होते अशा परिस्थितीमध्ये गायकवाड नावाच्या एका गावगुंडाने त्यांना गेल्या आठवड्यापासून आठवड्याभरापासून त्यांना फॉलो करत होता आणि त्यांना सांगत होता की कुठेतरी हे डॉक्टर राखी मानी यांची बातमी थांबवा अन्यथा तुमचा बरं वाईट होईल आणि त्यांना विकत घेण्यासुद्धा तिने प्रयत्न केला पण त्याच्या आमिषाला बही न पडल्यामुळे आणि हा व्यक्ती कुठल्याच बाजूने ऐकत नाही म्हटलं ना तर त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि उलट पोलिसांनी मात्र ज्यांना सहपंच शेख यांच्यावरच एन सी दाखल केली हे एकंदरीत हे कशा प्रकारे राज्यात सुरू आहे राज्यातील पत्रकारांची अशी अवस्था होत असेल तर सामान्य नागरिकांचा का हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आताच आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलंय की सैफन शेख यांच्यावर हल्ला करणारे आणि हल्ला करण्यासाठी भाग पाडणारे जे कोणी लोक असतील हे संघट संघटित गुन्हेगारी कुठेतरी मोडून काढली पाहिजे या माध्यमातून आम्ही डिजिटल पत्रकार संघटनेच्या माध्यमातून निवड निवेदन दिलं आहे येत्या आठ ते दहा दिवसामध्ये जर संबंधित जो जो कोणी गावगुण गायकवाड असेल तो आरोग्य अधिकारी असेल त्यांचे मिस्टर असेल यांची चौकशी होऊन जर कारवाई झाली नाही तर हा पत्रकारांचा लढा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घरापर्यंत झाल्याशिवाय गेल्याशिवाय राहणार या माध्यमातून मी तेच सांगतोय की ते गायकवाड असेल ते डॉक्टर राखी माने असतील आणि त्यांचे मिस्टर असतील या सगळ्यांचे फोन कॉल चेक करा कॉल डिटेल्स काढा एखादा गुन्हा काढला तर हा पोलीस ज्या नाई तर लोकांचे कॉल डिटेल्स काढते ह्यांचे काढा ना ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे नेमका यांचा हेतू काय होता सरपंच गेला पूर्ण जीवातूनच उडवण्याचा यांचा प्रयत्न होता का हाही तपास करण्यात गरजेचं आहे